सोयाबीन पिकाचा pikvima मिळण्यास आता सुरुवात झालेली आहे. मागील वर्षामध्ये सोयाबीन पीक उत्पादक शेतकऱ्यांना पंचवीस टक्के विमा अग्रिम देण्यात आली होती, परंतु राज्यात दुष्काळ जाहीर केलेला होता. अनेकांची पिकं वाया गेलेली होती, उत्पादन मोठ्या प्रमाणावर घटलेलं होतं. तरीही शेतकऱ्यांना उर्वरित pikvima अद्यापर्यंत मिळत नव्हता. पुढारी लोकसभेच्या आचारसंहितेचे कारण देत होते, तर कृषी विभाग वेट अँड वॉच असे सांगत होते. यामुळे उर्वरित pikvima कधी मिळणार म्हणून शेतकरी वाट पाहत होते. सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांची वाट पाहण्याची प्रतीक्षा आता संपलेली आहे. pikvima मिळण्यास सुरुवात झालेली आहे. मागील तीन चार दिवसांपूर्वी काही शेतकऱ्यांना मेसेज आलेले आहेत. यामुळे उर्वरित शेतकरी आपल्या मोबाईलमध्ये पाहून पाहून या मेसेजची आतुरतेने वाट पाहताना दिसत आहेत. केज तालुक्यातील मौजे भाटुंबा या गावातील दोन कुटुंबामध्ये सोयाबीनचा मागील वर्षीचा pikvima रकमेचा मेसेज आलेला आहे. त्यामधील एका कुटुंबामध्ये अडोतीस गुंठेचा pikvima मिळालेला आहे, तर दुसऱ्या कुटुंबामध्ये दोन हेक्टर सोयाबीनचा pikvima मिळालेला आहे. हेक्टरी जवळपास एकोणपन्नास हजार रुपये एवढा pikvima या सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना आता मिळाल्याचे मेसेज आलेले आहेत. त्या दिवसापासून इतरही शेतकरी आपल्यालाही सोयाबीनचा दोन हजार तेवीसचा pikvima मिळणार म्हणून मेसेजची वाट पाहत आहेत, एकमेकांकडे चौकशी करत आहेत. या गावामध्ये जवळपास दीड हजार एकरपेक्षा जास्त क्षेत्राचा सोयाबीन पिकाचा pikvima शेतकऱ्यांनी भरलेला असताना इतरांना अजून हे मेसेज का आलेले नाहीत म्हणून शेतकरी चौकशी करताना दिसत आहेत. याबाबत विमा कंपनीनेच लोकांना माहिती देणे आवश्यक आहे, परंतु तसे होत नाही. यामुळे शेतकरी संतापलेले दिसत आहेत.